जय खानदेश मंडळी हो. आजना व्हिडिओ शे आपला आखाजी स्पेशलवर. आखाजीना सणमा आपला खेडागावमा किंवा आपला खानदेशमा आखाजी कशी साजरा वस ते मी या व्हिडिओमा देखाडाना प्रयत्न करेल शे. तुमले नक्की आवडी. त्यामुळे व्हिडिओले लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ अख्खा खानदेशमा शेअर करा मित्र हो. जय खानदेश.
पहिलेच सांगी राहिनो, पत्ता पत्ता खेवाल बटा ना मोठा घ्या करीसन खिसामा पैसा होतीन तरच बटा, नाही ते आखाजी सारखा सण खराब करशात. दे रे पाच रुपया, दे रे दहा रुपया, बाय फुकट्या धंदा बंद करा.
अरे वतनदार, पै जागीदार, पैसावाला ना पोटना, हा पैसा पैसा काय करा ना, उका पटापटा पत्ता पीस टाक तीन पत्ती.
बाय खिसामा पाच रुपयाला वर रुपया होणार नाही बाळवाना, आणि काय पत्ता टाकायला नाही ना. अरे नका जास घर आखो पाच रुपया लेवाले, अरे नका जास आखो पाच रुपया लेवाले, पाच पाच रुपया आणतो बाळवा आणि पत्ता खेळू तो आखाजी ना आखो.
टाका हो रामबो, टाका पटापटा पत्ता. आ, मी दकीसन दोन रुपया उनु रे. बाई ना दोन रुपया चाल चाला ना तू, दोन रुपया आम्हाला उठ बिडे ना पुढा सुद्धा येत नाही. दोन रुपया चला तू कोणता जमाना बाहेर वाळवा के नाही ते के नाही ते उठते आडे. दोन रुपयाला येत तुला दादा.
दोन रुपया एक काम कर, तुला दोन रुपयातून पाच ठेव आणि यमन कडला दोन रुपया आखोला जाय आणि घर कुरकुरा खायचं पिराय वय बाय ना.
जाऊ दे बो, मी हा पडदास चाल द्या तुम्ही.
पोलीस उन्हात रे.
तुमना घरला जाईन मग त्या पोलिसांनी चहा पाणी करायला. हा पोलीस होणार ते.
ओ दल्लुकड्या नेमन बोल बर बाय ना, चहा पाणी लय जायनी आसन तस कराय वाडो आहो. तुम्हाला काय काम आहे राडे रे, काय यार उन्हात आडे वा घरे घर वा.
ओ काका, आखाजीचा सण आहे ना, आम्हाला दकू तर द्या पत्ते कसे खेळता बाय, नुसतं दकू बी देत नाही तुमून.
तुमून दकून दकून काय कराल, अभ्यास बिभ्यास करा. अरे काय पत्ते दखता हा बाय बाळवा वाय.
अहो प्रिय काका, आम्ही विद्यार्थी आहोत आणि विद्यार्थी हा जिज्ञासू असला पाहिजे, म्हणून आम्ही येथे आलेलो आहोत. हा पत्त्यांचा खेळ जणू खेळतात कसा हे आम्हाला पाहावयाचे आहे. आम्हाला उत्सुकता आहे की या पत्त्यांचा खेळ खेळतात कसा व याच्यात किती पत्ते असतात, या सगळ्या गोष्टी आज आम्हास ठाऊक करावयाच्या आहेत. म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही आम्हास हा खेळ पाहण्यास परवानगी द्यावी. धन्यवाद.
मान्य आहे, विद्यार्थी जिज्ञासू असला पाहिजे, पण विद्यार्थ्याने जिज्ञासा कुठे दाखवावी कुठे दाखवू नये याचे भान असायला हवे. म्हणून माझी आपणास विनंती आहे की आपण येथून निघून जावे, अन्यथा मला माझ्या हाताचा प्रयोग आपणावर करावा लागेल. या भाऊसाहेब या, बाई तुमनीच वाट की राहतो, तुमनीच कमी होती. आखाजी अशी सुनी सुनी वाट राहती तुम्हाला बिगर. या रावसाहेब बडा. बाई रावसाहेब न दोन परतनी काही घेत तरी रावसाहेब सुधरत नाही, आखाजी टवू देत नाही रावसाहेब. <laughs> तात्या बाई नान माईनी बरी सवलत दिले तुमले खेवानी, नाही ते नान माई तुमले पत्ता पत्ता खेळून देते बरं. परमिशन लिहिले ना घरतून.
बाई ना परमिशन नी परमिशन, घरना मालक मी आहे. हा आणि ते दल्ले कधी चालणी इथली. हा तिने काय परमिशन लिहू मी, मन्ना राजा आहे मी, कव बी कोठे बी जासू काय बी खिसू, आखाजी आहे पत्ता खिसू मी.
बाई तात्याना घरमा पांदळा आलात नाही, नान मायना शब्द ना पुढे शब्द निघत नाही तात्याना. आडे वाडा फटाकडा फोडाना दल्लीना मागे पुढे बोली ना नवी. <laughs> दल्लील माहिती भीती पडणार ना, दल्ला लाडिंग शेपाला तर लई जाई राय घर. <laughs> चला बापू चाल चाला पटापटा.
हा या म्हणा शंभर रुपया राही, शंभर ऊन मी
वरात तिने बाई डायरेक्ट शंभर रुपया, शंभर चाल चालणार डायरेक्ट. अरे मोठं पांदडं येईल दिकी ना बरं मग. बरं चला याल्या मी बी शंभर उनू. चला तात्या काय दखी राहणार, शंभर रुपया चाला पटापटा.
नाही खरे अण्णा तू हा पडी घ्या ना भाई, मनपा चांगलं पांदड येले रे, मनपा वीस रुपये आहेत, ऐंशी रुपया दे रे ऊस ना, शंभर ने चाल करणी आहे. बाई नागा उठना बाजार मा बटना आजी गंमत आहे तुनी, मनपा इथला ऐंशी रुपया नाही रे काकाना, आणि कसाले इथला खेवा ना वैका करा ना. हा वीस रुपयाला इसन उन्हाडे. उठ ठेव पत्ता बीप ठेव बाई ना काय होते असं पान होई. बाय बाळवा दे ना तिथं दे रे ऊस ना, शानपणा नको शिकाड वाटे. नाही येत रे बो, असं सांग मग, नाही येत असं शानपणा शिकाड नको, असं न तसं शानपणा नको शिकाडू. पैसा नाही येत ना तर नाही म्हण, मना डोकाना आणि मना बुईना बारी देख सफेद पडी ग्यात पत्ता की की, आणि तुम्हाला शिकाडशील वांड्या हा तेना. आजूबाजूना पंचकृषी मग नाव विचारले आपलं, गाजाळेले गाजाळे इथून वय असताना पत्ता पत्ताच मा, आणि तुम्हाला शिकाडा ना वांड्या. कोणता मायका लालले घाबरत नाही मी अजून बी. अरे चादड्या अरे घुसाळे बटेले का तू पत्ता पत्ता केव्हा ठिकाणी पुरं गाव जाम लिहून मी म्हणता कथा घ्या दल्ला कथा घ्या दल्ला कथा पुचकाय ना म्हणता ऊ अटे घुसाळे बटेले का तू पत्ता पत्ता खेवाले वय का तू नाही पत्ता खेवाना. <laughs> नाही हा कसाल पत्ता पत्ता खेळू मी, हा काही काय चाल <laughs> पत्ता पत्ता नाही मग काय गोट्या गोट्या खिरा नका तू वाटे. हा मला डोया शेत का गोया शेत इथला मा धड दाखल दखली दे मी तुले पत्ता आत्मा आता फेक दिनार. हा वय गई पण सोय नेऊ का तुले.
बहिणी चार लोकेस माशी सुटला नाही का? दमदर तू घर चाल, दकस मी तुले. घर काय दकस, आडेच दकिले. जोट टाक मला आडे सगळाच मा मार मारशी का घर जायसन आडे मारले.
वा बाप रे सोन्या भाऊ, बेकार तुफान बॅटिंग चालू आहे बापू. दल्ली सपा सब छक्का मारा नाही दल्लाले. <laughs> दल्ला बल्ला फटाकडा फोडांता. <laughs>
ना नाही बरं झालं तू इथं आयली. ये दल्लुकडे बलत बेकार हे पुरं कुठे पत्ता पत्ता खेळतो, दूर दूर गावाला जातात पत्ते खेळायला. तुला काय बी सांगून बेकार हे तमाशे बी बघतो. व मनी माय व हाय जाय जाय होता ते तमाशा बी दकस. अ तुमनी बाई ना किडगाव काय माहित सांगितलं दल्लीले दमदरा बाळवा शेपाला तुमले बाई ना बाळवा. काय माय काय काय माय सांगितलं ना त्या काय चुकी नाही सांगितलं त्या तू दुनिया ना वड्डायशे. हा हा. अहो प्रिय नानमाय, एवढेच नव्हे, आपल्या बाबांचे कित्येक तरी कारस्थान आहेत. त्यातला मी एक सांगतो. कालच बाबांनी सट्टा मटकामध्ये कल्याणला दुरी ओपन लावली होती शंभर रुपयाची. व मनी माय व सट्टा मटका बी लय रे शेमटी लय तरे. हट तुले मरी माय खाय तुले दमदर तू गरमा सापड माले.